जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी औंढा रोड वरील नगर परिषदेच्या पाहणी केली यावेळी मुख्याधिकारी अरविंद मुंडे स्वच्छता निरीक्षक बाळू बांगर माजी नगरसेवक चंद्रकांत लवाळे उपस्थित होते यावर्षी वीस लाख वृक्षारोपणाचे उद्दिष्ट असल्याची माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली हिंगोली लाईव्ह साठी चंद्रकांत वैद्य मुख्य संपादक हिंगोली वृक्ष लागवड करावा त्यामुळे काल मी फॉरेस्टबरोबर त्यांचे वृक्षारोपणमध्ये पर्याय केलो आणि आज या ठिकाणी नगरपालिकाचे जे वृक्षारोपण आहे ते आपण बघत आहोत आधी आमचा टार्गेट होता एक जवळपास चौदा लाख रोप लावले आता यावर्षी आम्ही मोस्टली वीसचे पुढे जाणार आणि जास्तीत जास्त सर्व्हाइवल रेट कसा होणार आहे त्याच्यावर आम्ही लक्ष घेणार आहे कारण जास्तीत जास्त झाडे जे आहे कुठे लावत असतील ते जगत नाही त्यामुळे त्यांचं सर्वायबल रेट होणं पण आवश्यक आहे त्या सर्वायवल रेटमध्ये आम्ही ते घनवणचं कॉन्सेप्ट जे आहे बिहार प्लांटेशन आहे तसं त्याच्यावर जास्त आम्ही फोकस करणार आहे सर कुठल्या जातीचं सर्व पाहिजे म्हणजे आता वृक्षारोपण बघा आपल्याला जे आपली लोकल व्हरायटीज आहे त्याचं जास्तीत जास्त आपल्याला केला पाहिजे आपले जे मुली जिल्हा आहे त्याच्यामध्ये काही ठिकाणी जे आहे ते इरिगेटेड आहे काही ठिकाणी जे आहे ते पावसावर डिपेंडेंट आहे मग त्याप्रमाणे म्हणजे जे ॲरिड रिजनमध्ये पण जगले पाहिजे तशी पण झाड घेतली पाहिजे आणि जे इरिगेटेड एरिया आहे त्यामध्ये तशी म्हणजे झाड घेतली पाहिजे ज्याला जा जास्त पाणी लागेल तो पण चालेल म्हणजे तर यावर्षी सेहेचाळीस ते अठ्ठेचाळीसचं तापमान होतं मुंबई जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात होते तर आपण नागरिकांना आता काय म्हणतो आता आम्ही नागरिकांना ऑलरेडी ते जे फाईव्ह स्टार निवलीकर असा कार्यक्रम आम्ही राबवला होता त्याच्यामध्ये आम्ही नागरिकांना हे सांगितलेलं आहे की पाच वृक्ष त्यांनी त्यांच्या घरामध्ये लावले पाहिजे आणि त्यांचे घरामध्ये जागा नसेल मग आमच्याबरोबर यावं आणि आपल्या कुठलं जे ठिकाण असतील त्या ठिकाणी आपण ते पाच झाडं लावून आपली जे जिल्ह्याभरची कॉन्ट्रिब्युशन आहे म्हणजे आपली जिल्ह्याची आपण तिथे राहतात आणि आपण तिथे कॉन्ट्रीब्युशन एक असलं पाहिजे मग त्याप्रमाणे एक नागरिक म्हणून एक आपल्याबरोबर यावा आणि आपल्याबरोबर एक पाच प्लांटेशन आपण लावावं जेणेकरून काय होईल आपल्या हिंगोली जिल्हा एक सुंदर पण होतील आणि आपल्या जे ऑक्सिजन लेवल्स आहे ते पण वाढतील आणि आपलं जे उराचं प्रमाण आहे तो पण थोडा रेग्युलेट होऊन जातो त्याच्यामध्ये थँक्यू